नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने आपल्याला मित्रांनो वाढ पाहायला मिळत आहे. काही बाजार समितीमध्ये पंधरा हजार रुपयाच्या वर भाव गेलेला आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे सातशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे नांदेड या ठिकाणी पंधरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सांगली या ठिकाणी अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त सांगलीला दर मिळाला आहे एकोणीस हजार सहाशे रुपयाचा. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली एक हजार तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.